आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
आज निवडणूक मोदी साहेबांच्या नावाच्याच भोवती फिरते आहे आणि मोदी साहेब म्हटल्यावर शेवटी आम्ही सगळेच जण मोदी साहेबांना मतदान करणार आहे. त्याच्यामुळे तो एक ओघाओघाने विषय आहे. बारीक बारीक अडचणी असतील तर त्या वरिष्ठांना मांडल्या पाहिजे म्हणून तशा मांडल्या.
रक्षाताईंचा प्रचार करणार तुम्ही?
नाराजी दूर झाली का हो तुमची?
मी मोदी साहेबांचा प्रचार करणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे. आणि नाराजी जी होती ते कायम आहे, आजही आहे, उद्याही राहील बहुतेक मला असं वाटतं, कारण स्थिती तशी आहे. मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये मी गेल्या 30 वर्षातून काम करतो आहे, मला माहिती आहे तिथल्या काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींची पद्धत काय आहे. त्याच्यामुळे ती नाराजी येते, पण ते बदलले पाहिजे अशी अपेक्षा आपण प्रत्येक वेळी ठेवतो. शेवटी देशाचं राजकारण आहे, देशाच्या राजकारणामध्ये काम करत असताना एक देशाचा मेन केंद्रस्थान ठेवून आपण खऱ्या अर्थाने प्रचार करणार आहे किंवा त्या पद्धती पुढे जाणार आहे. म्हणून छोट्या छोट्या गोष्टी आहे त्या अडचणीच्या जरी असल्या तरी त्याला थोडंसं दुर्लक्षित करून काम करावं लागणार आहे.
परस्पर विरोधी भूमिका आहे तुमची. एकीकडे तुम्ही म्हणता नाराजी पण आहे, दुसरीकडे म्हणता की मोदी.
नाराजी जरी असली तरी काम करताना मी आपल्याला सांगितलं की माझं काम करताना मी NDAचा घटक म्हणून, म्हणजे माननीय मुख्यमंत्री साहेबांचा विषय डोक्यासमोर ठेवून, त्यांचा आदेश डोक्यासमोर ठेवून काम तशा पद्धतीत करेल.
भाऊ, नेमकं रक्षा खडसेंना उमेदवारी मिळाली म्हणून नाराजी आहे की दुसरा उमेदवार असता तर काय परिस्थिती असते भाऊ?
अहो, जे रक्षाताई पहिला बी खासदार होत्या ना.
हा, पण आता त्यांना परत उमेदवारी मिळाली म्हणून नाराजी.
हो ना, मग मी तर सांगतो ना, त्या खासदार होत्या आणि त्या खासदारच्या काळामध्ये शिवसेनेच्या कोणत्याच पदाधिकारी विश्वासात घेतल्या गेल्या नाही किंवा त्या ओघाओघान सगळे ते विषय आले, त्याच्यामुळेच खरी तर नाराजी आहे ना. नवीन उमेदवार असतात, नवीन उमेदवारासंदर्भात कोणी नाराजी व्यक्त करेल का? नवीन एखादा उमेदवार दिला गेला तर त्यांनी चांगलं काम करावं एवढीच अपेक्षा असेल. तसं यांच्याकडून बी अपेक्षा आहे की यांनी चांगलं काम करावं. भविष्यामध्ये फॅमिली एक असू शकते, पण पार्टीचं धोरण पार्टीचं धोरण असतं ना. पार्टीचं धोरण पाहून तुम्हाला ज्या NDAतल्या घटक पक्षांनी मदत केली ते NDAतल्या घटक पक्षांना विश्वासात घेतलं पाहिजे. आज आपला वेळ आहे, आपण मारून येतो, उद्या दिवशी समोरच्याची वेळ असेल तर प्रामाणिक काम केलं पाहिजे, एवढीच अपेक्षा असते.
तुम्हाला वाटतंय प्रामाणिकपणे काम करतील?
ते जबाबदारी गिरीश भाऊंनी घेतली आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय त्या दृष्टीने लक्ष ठेवून आहे.
रक्षा खडसे यांनी का आपल्याशी संपर्क साधला का तिकीट मिळाल्यानंतर किंवा काही भेटायला आलं?
मी वैयक्तिक विषय करतच नाही आहे. हा त्यांच्या पक्षाच्या लोकांनी आम्हाला संपर्क केला, आम्ही आलो. पक्षाच्या वरिष्ठ लोकांनी, नंदू महाजन साहेबांनी मला संपर्क केला किंवा अशी मिटिंग लावली, मी लगेच आलो. पक्ष पक्ष म्हणून आपण पाहतो, वैयक्तिक म्हणून काय पाहणार आहे? वैयक्तिक म्हणून काही चर्चा नाही इथे.
तुम्ही युती धर्म पाळणार आहे भाऊ मग?
आता तुम्हाला सांगितलं मी, बऱ्याच गोष्टी अजून येणाऱ्या काळात सांगू. आता सगळ्याच गोष्टी आता ऐकून घ्याल तर मजा जाईल ना तुमची पण माझी पण. चला.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.